इस न्यूज के प्रायोजक है आर एस एम युनिटी डेव्हलपर्स सिर्फ हजार में बुक करी वन एच के फ्लॅट मजरेवाडी सोलापूर सर्व गावकऱ्यांचे मनापासून खूप खूप आभार हे तुमचं प्रेमच आहे जे ज्याच्यामुळे आपण इतकं वरच्या लेवल गेलो आहे आणि सर्वांचं मनापासून खूप खूप आभार आज मी स्वर्गीय माझे आजी सासरे लोकनेते बाबूराणा पाटील आणि माझे आजोबा कैलासवासी स्वस्त गणपतराव शेळके पाटील यांना स्मरून आणि आपले मार्गदर्शक माझे सासरे दादासाहेब माझे मोठे धीर भाऊसाहेब आणि माझे हजबंड अजिंक्य राणा पाटील यांना सगळ्यांना खूप धन्यवाद करते आणि सगळ्या गावकऱ्यांचे खूप धन्यवाद करते असंच प्रेम गावकर निवडणूक बिनविरोध होऊ नये म्हणून आता प्रयत्न झाला राजकीय घडामोडी मोठ्या झाल्या असं पाहता या सगळ्या घडामोडींकडे आणि तरी तुम्ही आता जवळपास बिनविरोध झालेत जमा आहात हो आता राजकारणात ह्या गोष्टी होतच असतात त्यामुळे ह्याच्याकडे आम्ही लक्ष नाही देत